तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव भोये आणि Yo Yo भोयेवर मी भोये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण खेळत आहोत, तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल तरी पण मी सांगतो, आज आपण खेळत आहोत बचपन की आन बान शान drdriving.
चल झूठा,
ही गेम तुम्ही लहानपणी खूप खेळला असाल. तर इथे आपल्याला तीन मोड दिसत आहेत, ऑनलाईन मॅच, फ्रेंड आणि चॅनल. तर ह्याच्यातले आपण कायच नाही खेळणार आहोत, आपण नॉर्मल म्हणजे ऑफलाईन गेम खेळणार आहोत ह्याच्यात. तर ह्याच्यात लाईन आहे, स्पीड आहे, हायवे, ड्रिफ्ट आहे, फ्यूल आहे आणि पार्किंग आहे. आता आपण ह्याच्यातला पार्किंग खेळूया. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपल्याकडे तीस चाळीस, आता आपल्याला एक टर्न घ्यायचा आहे. तर मी टर्न घेतलेला आहे आणि मी आता लाईनच्या बरोबर चालण्याचा प्रयत्न करणार आहे, पण आपल्याला परत एकदा टर्न घ्यायचा आहे. तर आपण पहिला टर्न घेऊया. तर मी टर्न परफेक्ट टर्न घेतलेला आहे. परफेक्ट, तुमच्या भाऊचं काम सगळं परफेक्टच असतं, तुम्हाला तर माहीतच आहे.
चल झूठा,
आता इकडे टर्न घेऊया आणि आता येलो झोनमध्ये आपल्याला गाडी पार्क करायची आहे. इथे एकदम समजूतदारीचा विषय आहे, तुम्ही पण समजून घ्या कशी गेम कशी गाडी पार्क करायची. तर बघा, मागच्या गाडीला लागली नाही पाहिजे गाडी. तर आपली रिअल लाईफमध्ये किती पण ड्रायव्हिंग स्किल खराब असली तरी पण आपण गेममध्ये प्रो आहोत.
चल झूठा.
तर मी रिव्हर्स गिअर टाकलेला आहे आणि आता मी ड्रायव्हिंगवर आलो आणि आपली गाडी पार्क झालेली आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला सर्टिफिकेट भेटेल, म्हणजे आपलं लायसन्स भेटेल. तर आपल्याला लायसन्स भेटलेलं आहे, thank you काका. आणि आपला लेवल वन कंप्लीट झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Thanks for watching, bye bye. भेटूया एक नव्या व्हिडिओ.